नमस्कार मित्रांनो, मी किशा काका आपल्या आवडत्या यूट्यूब चॅनल किशाकाका's किचनमध्ये आज तुमचं खूप मनापासून स्वागत करतोय. मित्रांनो, हिवाळ्यामध्ये वेगवेगळ्या ताज्या भाज्या मिळायला सुरुवात झालेली असते. उदाहरणार्थ यासारखे ताजे पावटे मिळायला सुरुवात झालेली असते आणि हे पावटे बघितलं की पावटे भाताची आठवण होते. तुम्हाला रोज त्याच त्याच प्रकारचा भात, साधा भात खाऊन कंटाळा आला असेल तर हा पावटे भात एक चांगला पर्याय होऊ शकतो. फायबरने युक्त अतिशय चांगले प्रोटीन असल्यामुळं पावटे भात हा अतिशय तब्येतीला चांगला असतो. हिवाळ्यामध्ये उष्णता टिकवून ठेवण्यासाठी हा भात एक चांगला पर्याय आहे. चला तर मग करूया ही याची आपली अतिशय गावरान पद्धतीची अतिशय चविष्ट अशी पावटे भाताची रेसिपी. चला तर मित्रांनो, आपण सुरू करूया या गावरान पावटे भाताची रेसिपी. त्यासाठी पहिल्यांदा आपण इथं भांडं गरम करायला ठेवलेलं आहे, त्याच्यामध्ये साधारण अर्धा कप तेल घेतलेलं आहे. मित्रांनो, आपण या तेलामध्ये गरम झाल्यानंतर थोडे खडे मसाले किंवा गरम मसाले घालून घेणार आहोत. आता हे मसाले आपण या तेलामध्ये घालून घेऊ. मसाले तेलामध्ये थोडे परतून घ्यायचे. यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा जो आपण घेतला होता एक, तो कांदा घालून घेणार आहोत आणि कांदा तांबूस रंगावर परतून घ्यायचा आहे. हा एक मध्यम आकाराचा कांदा आपण घेतलेला आहे बारीक चिरून. कांदा मध्यम आचेवर तांबूस रंगावर येईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता आपला कांदा गुलाबी रंगावर परतून झालेला आहे. त्याच्यामध्ये आपण कोथिंबीर, आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट घालून परतून घ्यायची आहे. साधारण 2 मोठे चमचे ही आलं, लसूण, कोथिंबीर आणि मिरचीची पेस्ट आहे. ही व्यवस्थित आलं लसणाचा कच्चा वास जाईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट आपली परतून झालेली आहे. याच्यामध्ये आपण टोमॅटो घालून घेऊ आणि टोमॅटो चांगला मऊ होईपर्यंत आपण हे परतून घेणार आहोत. त्यामध्ये त्याच्याबरोबर थोडंसं मीठ घाला, म्हणजे टोमॅटो जे आहे ते लवकर शिजतात. आता आपले टोमॅटो जे आहेत ते चांगले मऊ झालेले आहेत. त्याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालून घेऊ. त्यासाठी पहिल्यांदा आपण हळद घालून घेणार आहोत. त्याच्यानंतर लाल तिखट पूड घालून घेणार आहोत, थोडंसं मीठ घालून घेणार आहोत आणि गरम मसाला घालून घेणार आहोत, 1 चमचा. याच्यामध्ये आपण अर्धा चमचा हळद घेतलेली आहे, 2 चमचे लहान लाल तिखट पूड घेतलेली आहे, थोडंसं झणझणीत व्हावं म्हणून. 1 चमचा गरम मसाला घेतलेला आहे आणि चवीनुसार मीठ घेतलेलं आहे. या सगळ्या साहित्याचा वापर आपण याच्यामध्ये केलेला आहे. त्याच्याशिवाय आपण याच्यामध्ये पावटे घालून घेणार आहोत. पावटे साधारण पाव किलो शेंगातून मिळालेले पावटे आहेत. हे पावटे या मसाल्याबरोबर चांगले परतून घ्यायचे आहेत. हवा असल्यास थोडं पाणी घाला आणि हे पावटे या मसाल्याबरोबर व्यवस्थित आपण शिजवून घेणार आहोत. तुमचे पावट्याच्या शेंगा किती जून असतील किंवा किती कोवळ्या असतील त्यानुसार शिजवण्यासाठी लागणारा वेळ तुम्हाला द्यावा लागेल. पावटे कोवळे असतील जास्त तर कदाचित लगेच शिजतील, पण पावटे जर जून असतील तर मात्र तुम्हाला शिजवायला थोडा जास्त वेळ द्यावा लागेल. आता आपण हे 1-2 मिनिटं चांगलं शिजवून घेणार आहोत. मित्रांनो, हे पावटे आता आपले 2 मिनिटं चांगले वाफवून घेतलेले आहेत, आपण शिजलेले आहेत. आता यामध्ये हा तांदूळ आपण घेतलेला होता, अर्धा तास भिजवून घेतलेला आहे तांदूळ, बासमती तांदूळ आहे. तुम्ही बासमतीच तांदूळ वापरावा असं नाही, तुमचा साधा कुठलाही भात तांदूळ असला तरी तो चालतो. तो आपण याच्यामध्ये अर्धा तास भिजवून घेतलेला आहे, तो याच्यामध्ये घालून घेऊ आणि या पावट्यांबरोबर हे चांगलं मिसळून घेणार आहोत आपण. पावटे हे हिवाळ्यामध्ये खाण्यासाठी अतिशय उत्तम खाद्य असतं, कारण पावट्यामध्ये प्रथिनं मोठ्या प्रमाणात असतात, त्यामुळं तुमच्या शरीराला चांगली ऊर्जा किंवा ताकद देण्याचे काम पावटे करतात, उष्णता टिकवून ठेवण्याचं काम पावटे करतात. त्याच्याशिवाय पावट्यांमध्ये आयर्न असल्यामुळं तुमचं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. त्याच पद्धतीनं पावट्यांमध्ये कॅल्शियम आणि मॅग्नेशियम मोठ्या प्रमाणात असतं, त्यामुळं तुमच्या शरीरामध्ये मिनरल्सची कमतरता सुद्धा भरून काढण्याचं काम पावटे करत असतात. आता हा तांदूळ जो आहे हा आपला परतून झालेला आहे पावट्यांबरोबर. ह्याच्यामध्ये आपण गरम पाणी घालून घेणार आहोत. भातामध्ये गरम पाण्याचाच वापर करा, कारण गरम पाण्यामुळे भात मोकळा होतो, त्यामुळे भात करताना गरम पाण्याचाच वापर सहसा केला जातो. तर हे आपण एकसारखं करून हे झाकून शिजवणार आहोत. आपण याच्यामध्ये 5 कप पाणी घातलेलं आहे, कारण आपण जो तांदूळ घेतला होता तो अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. मापामध्ये 2.5 कप तांदूळ बसलेला, त्यामुळे आपण 2.5 कप तांदळासाठी दुप्पट म्हणजे 5 कप पाणी घेतलेलं आहे. आता हे आपण झाकून गॅस मंद करून भात शिजेपर्यंत हे चांगलं शिजवून घेणार आहोत. मित्रांनो, अशा तऱ्हेनं हा आपला पावटे भात शिजलेला आहे. मस्त वास सुटलेला आहे सगळ्या घरामध्ये. हा जर भात बघितला सगळी शीतं भाताची वेगळी वेगळी झालेली आहे आणि भात व्यवस्थित शिजलेला आहे.
हा आपण भात आता बंद करून ठेवू. हा आपला अतिशय गावरान पावटे भात तयार झालेला आहे. मस्त वास सुटलेला आहे सगळ्या घरामध्ये. हा भात आपण ताटामध्ये व्यवस्थित काढून घेऊ आणि दही भात त्याच्याबरोबरीनं थोडंसं लोणचं आणि पापड याच्याशिवाय वरून आणि वरून तुपाची मस्त हा आपला पूर्ण जेवणाचा कॉम्बो तयार झालेला आहे. प्रोटीन्स, फॅट्स, कार्बोहायड्रेट्स हे सगळं आपल्याला ह्या एका कॉम्बोमधून मिळणार आहे. ही रेसिपी तुम्ही करून बघा, आवडली तर या रेसिपीला एक लाईक द्यायचा आहे, आपल्या सर्व मित्रमैत्रिणींना शेअर करायचे आहे आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. यासारख्याच निरनिराळ्या वैविध्यपूर्ण आणि चविष्ट रेसिपींसाठी किशाकाका's किचनला फॉलो करत राहा. आमचा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. आत्ता आपली रजा घेतोय, पण अशाच नवीन रेसिपी बरोबर परत भेटूच.